राष्ट्रीय अन्न सुरक्षा व पोषण अभियान अंतर्गत कहांडोळचोंड इथं उपविभागीय कृषी अधिकारी अशोक डमाळे, तालुका कृषी अधिकारी प्रशांत रहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रभारी मंडळ कृषी अधिकारी संजय बहिरम यांच्या सहकार्यानं कृषी पर्यवेक्षक पंकज माळी यांच्या मार्गदर्शनाखाली भात पिकावरील शेतकऱ्याची शेतीशाळा प्रशिक्षण घेण्यात आले. भात पिकावरील विविध कीड, रोग व त्यांचं नियंत्रण तसेच भात पीक उत्पादन वाढीचे तंत्रज्ञान, उत्पादन खर्च बचत कशी करता येईल, भातावरील किडीचे एकात्मिक व्यवस्थापन करणे, त्यासाठी आवश्यक जैविक निविष्ठा दशपर्णी अर्क तयार करून वापर करणे, शेतात पक्षी थांबे उभारणे, किडीच्या नियंत्रणासाठी भात पिकावर दोर दोरी फिरवणे, भात खाचरातील पाणी सोडणे, पाण्याची पातळी योग्य ठेवणे, तसेच भात पिकाचे RESA निरीक्षण घेणे, त्यावर उपाययोजना राबवणे, पिकात फेरोमन सापळे लावणे याबाबत तंत्रशुद्ध आणि प्रत्यक्षात शेतात प्रात्यक्षिकद्वारे कृषी पर्यवेक्षक बारे पंकज माळी यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी गावातील शेतकरी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.